श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात हसत खेळत ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. या भक्तिमय चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मला माझ्या सर्व भावनांनी तुझ्याशी बोलायचे आहे. कृपया या शब्दांकडे पूर्ण लक्ष द्या, कारण ते फक्त तुमच्यासाठी आहेत. मला तुमच्या मौल्यवान वेळेतील एक क्षण हवा आहे. माझ्या बाळा, बाकी सर्व विसरून जा आणि माझे ऐका. मी तुम्हाला जे सांगू इच्छितो ते तुमच्या मनातील इतर गोष्टींपेक्षा महत्त्वाचे आहे. माझ्याबरोबर थोडा वेळ राहा, तुमचे हृदय उघडा आणि मला तुमच्या आत्म्यातील वेदना दूर करू द्या. तुझ्या मनातील दुःखी विचार मला दूर करायचे आहेत. मी तुमच्यासाठी येथे आहे. जसे नाही किंवा करू शकत नाही असे शक्य नाही असे माझ्यासाठी काहीही नाही. मी अशक्यही शक्य करू शकतो. माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या शब्दांचा खोल अर्थ आहे आणि मी तुम्हाला आनंद देण्यासाठी येथे आहे. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुला विसरणार नाही. तू माझ्यासोबत सुरक्षित आहेस. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. माझे हात तुमच्यासाठी नेहमीच खुले आहेत. बाळा, तुझ्यासाठी अशक्यही शक्य करण्यासाठी तुझे स्वामी तुझ्यासोबत उभे आहेत. जेव्हा तुम्ही एखादी घटना किंवा एखादे कार्य देवाजवळ प्रार्थनापूर्वक बोलवून दाखवता आणि त्यासाठी देवाकडे विनंती करतात, तेव्हा तुमच्या त्या कार्याला मदत करण्यासाठी तुमच्यासोबत स्वामी उभे होतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, त्या कार्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करून तुमच्या जीवनात आनंदाची प्राप्ती होणार आहे. आनंदाची बातमी प्राप्त करण्यासाठी 4444 कमेंट करा आणि हा संदेश 5 लोकांना शेअर करा.
त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. इथून पुढे वर्षभरही तुम्हाला घरात कुठल्याही वस्तूची किंवा पैशांची कमतरता भासणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही या पवित्र संदेशापर्यंत आले आहात, ती सुद्धा माझी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्यांनी शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्यासाठी आणि तुमच्या हितासाठी कार्य करत आहेत. स्वामींचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. जो कोणी हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहे त्याच्या सर्व काही इच्छा, त्याच्या सर्व काही मनोकामना स्वामी पूर्ण करोत. त्याच्या पाठी स्वामी उभे राहून त्यांच्याकडून ते कार्य करून घेऊन ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. पुढचे 10 मिनिटे हा संदेश जो कोणी माझा प्रिय बाळ मन लावून ऐकेल त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील. त्यांच्यासाठी मी ते दार उघडू इच्छितो ज्या ठिकाणी तुम्ही ठोठावत आहात. तुम्ही ठोठावणे सुरू ठेवा, कारण तुमच्यासाठी मी आशीर्वाद पाठवत आहे. काही चमत्कार देखील मी त्या दारातून तुमच्यासाठी पाठवत आहे. ती स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावून मी त्याचे जीवन उचित स्थानावर नेऊन ठेवणार आहे. त्यांचे जीवन स्तर उंचावणार आहे आणि तो जी काही स्वप्न पाहत आहे ती आता पूर्ण करण्याच्या तयारीत देखील मी आहे. माझे आशीर्वाद निरंतर त्याचे ते स्वप्न पूर्ण करणारे आहेत. तुम्ही जेव्हा देवाकडे काही मागतात आणि देवाजवळ ती प्रार्थना करतात तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या देवाच्या शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी आई, माझा खूप खूप तुमच्यावर विश्वास आहे, कमेंट करा. आज तुम्हाला चमत्कार आणि तुमच्या आयुष्यात मोठे बदल दिसू लागतील. शेवटी हे शब्द इतरांना सांगा. तुमच्या बाजूचे काही लोक ठीक आहेत असे वाटू शकतात, पण आतून त्यांना त्रास होत असेल आणि ते सोडून देण्याच्या जवळ असतील. जगण्याचे कारण शोधण्यासाठी ते संघर्ष करू शकतात.
जा आणि तुमच्या हृदयात घडणारा प्रेमाचा चमत्कार शेअर करा. हा संदेश शेअर करा म्हणजे तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. तुम्हाला भरणार आनंद आणि माझी उपस्थिती त्यांच्या जीवनात आणू शकेल असा चांगुलपणा सामायिक करा. जसजसे तुम्ही प्रेमाचा प्रसार कराल तसतसे तुम्ही तुम्हाला शांत अनुभव कराल. मी शांतता, समृद्धी आणि आशीर्वादाने तुम्हाला भरून देईन. तुमची कृती कदाचित हसण्याने पूर्ण होईल, परंतु जे तुम्हाला ऐकतात त्यांना आतून काहीतरी जाणवू शकते. तुम्हाला जे सापडले ते त्यांना हवे आहे. त्यांना माहीत असणे आवश्यक आहे की ते प्रिय आहेत. अशा या प्रेमाचा संदेश पसरवा. काल रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे सांगितलेल्या प्रार्थना मी ऐकल्या आहेत. आयुष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी तुम्ही धैर्य, सामर्थ्य, शांतता आणि आश्वासन मागितल्यामुळे तुमची उशी अश्रूंनी ओली झाली. आता तुमच्याकडे पहा. दृढ निश्चय आणि सामर्थ्याने नवीन दिवसासाठी जागे व्हा. तुम्ही आता कमकुवत किंवा निराश नाही आहात. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही मोठ्या समस्येला तोंड देण्याचे धैर्य तुमच्यात आहे. जिथे भीती होती तिथे आता तुमचा विश्वास आहे. जिथे शंका होती तिथे आता तुमचा निश्चय आहे. काल तुम्ही कठीण प्रसंगांना घाबरत होता, पण आज तुम्ही खंबीरपणे उभे आहात. कोणत्याही समस्येवर मात करण्यास तयार आहात. उठा आणि पुढे जा, कारण मी तुमच्या मागे आहे. मी तुमच्यामध्ये यशस्वी होण्याची तीव्र इच्छा ठेवली आहे. माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला इथे आणले आहे आणि मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर मात करण्याची शक्ती दिली आहे. जरी आव्हाने कठीण असली तरी माझ्या सामर्थ्यापेक्षा काहीही बलवान नाही हे लक्षात ठेवा. मी तुला इथे आणले आहे आणि तुझ्या सर्व संघर्षात मी सोबत असेन. तू फक्त एक विजेता नाहीस, माझ्या प्रेम आणि सामर्थ्याने तू त्यातून अधिक आहेस. समोर येणाऱ्या प्रत्येक समस्येला मार खावा लागतो. कोणत्याही लढाईवर मात करण्याचा निर्धार मी तुला दिला आहे. तुम्हाला जे काही साध्य करायचे आहे, तुम्हाला कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागतो. तुम्ही प्रत्येक गोष्टीत यशस्वी व्हाल.
मी तुम्हाला आशीर्वाद देईन, तुमच्यासाठी दरवाजे उघडेन आणि तुम्ही ज्या अडचणींना सामोरे जात आहात त्या सोडवून मी लोक, मित्र, कुटुंब, न्यायाधीश, अधिकारी यांच्या हृदयाला स्पर्श करेन, जेणेकरून ते तुमच्याकडे दयाळूपणे पाहतील आणि तुमच्या बाजूने वागतील. इतर तुमच्याशी काही करू शकतात याची भीती बाळगू नका. जोपर्यंत तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता आणि प्रामाणिकपणे वागता तोपर्यंत तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाविरुद्ध कोणीही उभे राहू शकत नाही. लक्षात ठेवा, मी दररोज शेवटपर्यंत तुझ्या बरोबर आहे. माझ्या शब्दांमध्ये बरे करण्याची शक्ती आहे. माझ्या शब्दांमधून येणारी विशेष शक्ती तुम्हाला जीवन देऊ शकते आणि तुम्हाला बरे वाटू शकते. तुझा देव किती महान आहे यावर आता तुझा विश्वास अधिक बसेल. मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. तुमचा विश्वास देखील अधिक माझ्यासाठी वाढणार आहे. मी तुमच्यासाठी असेच दार उघडू इच्छितो जेथून तुम्हाला कोणतीही कमतरता इथून पुढे भासणार नाही. तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद मी त्या दारातून पाठवत आहे. ते बिनधास्त तुम्ही स्वीकारावे, ते प्रेम स्वीकारावे. स्वामी तुमच्यावर जे प्रेमाचा वर्षाव करत आहेत त्याचा स्वीकार करा, आनंदाने राहा. मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, त्याचा स्वीकार करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे कमेंट करायला विसरू नका. माझ्या मुलांनो, मी तुम्हाला सुखात आनंदात राहण्याचे वरदान देत आहे. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.